दादा, मंचर नगरपंचायतमध्ये जे शिवाजी राजगुरू ते तुमचे समर्थक होते, ते अपक्ष निवडून आले आणि त्यांनी नंतर नगरपंचायतच्या ज्या विविध समित्या होत्या त्यामध्ये समोरच्यांनाच म्हणजे जे आता सत्ताधारी आहेत नगरपंचायतमध्ये त्यांना सपोर्ट केला. नंतर दुसरं जे अरूण गिरे आहेत तुमचे समर्थक होते ते तुम्हाला आता सोडून गेले, म्हणजे राष्ट्रवादीला सोडून ते विरोधात गेले. तर तुमच्याकडे याबाबत काही चर्चा झाली का? तुम्हाला काही बोलून किंवा त्यांनी काही नाराजी व्यक्त केली किंवा जे आढळराव पाटलांच्या बरोबर जे समर्थक आलेत त्यांना सन्मानाची वागणूक राष्ट्रवादीमध्ये मिळत नाही अशी असली अशी खंत अरूण गिरे आणि शिवाजी राजगुरू यांनी व्यक्त केली होती. त्या संदर्भात तुम्ही काय?
मला माहिती नाही ते काय म्हणतायत, त्यांचं काय म्हणणं आहे, पण माझं तर असं म्हणणं आहे, शिवाजी राजगुरूंना तिकीट देता आली असती, परंतु का दिली नाही? मी असं म्हणणार नाही की बाबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मुद्दाम शिवाजी राजगुरू माझ्या जवळचे म्हणून दिले नाही असं नाही, परंतु त्यांना परिस्थितीची कल्पना आली नाही की काय होणार आहे, निवडून कोण येणार आहे, तर ही गोष्ट त्यांना टाळता आली असती. त्यामुळं त्यांनी ते राजगुरू अपक्ष म्हणून निवडून आले. निवडून आल्यानंतर त्यांनी कोणाला विशेष समित्यामध्ये किंवा मतदान कोणाला करावं किंवा कोणाच्या बाजूने करावं याचा माझाच अधिकार पोचत नाही त्यांना सांगण्याचा, किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पण अधिकार पोचत नाही. ज्या अर्थी तुम्ही ती जागा भाजपला सोडली त्याचप्रमाणे तुम्हाला तुम्ही त्यांना तिकीट नाकारली, याचा अर्थ आपला त्या व्यक्तीवरचा अधिकार गेलेला आहे. ह्या संदर्भामध्ये सुद्धा अरूण गिरे त्या संदर्भामध्ये सुद्धा मी गेले महिना दोन महिन्यापासून सांगत होतो की या दोघांना एकत्र बसवा, बंटी पाटील असेल, अरूण गिरे असेल, त्यांना एकत्र बसून काय असेल ते एक स्पष्ट सांगा एखाद्याला, हो तुला तिकीट आहे तुला नाही. हा निर्णय जर लवकर झाला असता महिनाभर तर दुसरा माणूस गप्प बसला असता. आता त्याला मी पण सांगू शकत नाही. आता त्यांनी अरुण गिरेंनी कुठं प्रवेश करावा काय करू नये एवढा माझा अधिकार नाही राहिला. त्यांनी मला न सांगता, मला माहिती न होता प्रवेश केला, त्यामध्ये माझा काही त्याच्यावर आक्षेप असण्याचा किंवा काही करण्याचा हे नाही आहे.
दादा, मंचर नगरपंचायतीची जी निवडणूक झाली, म्हणजे थोडा यापूर्व काळापूर्व एक विषय झाला होता आपलाच, तर निवडणूक झाली त्याच्यामध्ये समजा तुमच्या विचाराच्या जे उमेदवार होते किंवा उमेदवारी देण्यावरून काही डावललं गेलं अशी चर्चा चालू आहे, तर नेमकं वास्तव काय काय त्यावेळेस काय ठरलं होतं?
झालं म्हणजे एक दोन उमेदवार चांगले जर दिले असते आम्ही सुचवलेले, तर नक्कीच नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाला असता. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. दोन तीन जागा सुचवल्या, ह्या जागा आपण अमुक अमुक व्यक्तीला जर दिल्या तर ते बरं झालं असतं. दुर्दैवानं काही जागांमध्ये चुकीचा उमेदवार दिला, तिथं अपक्ष लोक निवडून आले, अपक्षाची मतं अपक्षाला पडली आणि वरची मतं आम्हाला पडली नाही, कारण त्यामुळं पराभव झाला. मतं किती कमी पडली आम्हाला? शंभर. उमेदवार चुकीचे किती दिले? तीन. तीन चुक चुकीचे उमेदवार जर द्यायची चूक टाळता आली असती तर अजून आमच्या मतामध्ये पाचशे मतांची वाढ झाली असती आणि आमचा उमेदवार तीनशे चारशे मतांना निवडून आला असता.
मग त्याबाबत तुम्ही काही खंत व्यक्त केली नाही का समजा ज्यावेळेस तुमची?
खंत व्यक्त केली जाहीर सभेमध्ये सगळ्या नगर सेवकांच्या उपस्थितीमध्ये, आमदार महोदयांच्या समोर, बाळासाहेब बेंडे असतील, देवेंद्र शहा असतील किंवा सगळे पक्षाचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांच्या समोर त्यांच्या निवासस्थानी झालेल्या चर्चेमध्ये मी माझी स्पष्ट नाराजी दाखवलेली आहे.
दादा, आता पहा, म्हणजे विकास कामांऐवजी समजा दशक्रिया असेल किंवा मैती असेल किंवा इतर कार्यक्रमाला फार महत्त्व आलं आहे. नेमका हा ट्रेंड काय वाटतो तुम्हाला? म्हणजे हे धोक्याची घंटा वाटते किंवा पैसे दिल्याशिवाय मतदान करत नाही, याबाबत काय भाष्य करू शकतात?
आता पैशाबद्दल न बोललेलं बरं. निवडणुकीचा ट्रेंड सगळ्या ठिकाणी तो झालेला आहे, त्यामुळे त्याबद्दल मला काही फारसं बोलावं असं मला वाटत नाही. परंतु मतदारांनी सुज्ञपणे विचार करणं गरजेचं आहे. आपलं मताचं मोल किती मोठं आहे, किती महत्त्वाचं आहे हे समजून आपण एक मत समजा ह्या पक्षाला दिलं, त्या पक्षाला दिलं तर आपल्या मताचं काम काय होणार आहे, आपल्या मताचा मार्ग कुठल्या दिशेनं जाणार आहे, भ्रष्टाचाराच्या दिशेनं जाणार आहे की विकासाच्या दृष्टीनं जाणार आहे, त्या कुठल्या दिशेनं जाणार आहे त्याच्यावर मतदारांनी थोडं अवलोकन करायचं असतं. खरं म्हणजे आपण मतदारांना चोवीस तासाचा किंवा याचा ब्रेक देतो, मध्ये तीन तारखेला प्रचार बंद आणि पाच तारखेला मतदान, हे चोवीस तास जे असतात पण काय छत्तीस तास हे कशासाठी असतात? हे फक्त मतदारांनी शांत डोक्याने विचार करायचे असतात की बाबा मला मतदान कोणा कुणाला करायचे आहे. एखाद्या मतदारानं साड्या वाटल्या म्हणजे आपली पाच वर्षे त्याच्याकडं घाण ठेवली का? एखाद्यानं सांगितलं की तुम्हाला तुमच्या काल्याला पंगत देतो, संपला हे कार्यभार.
पाच वर्षातून तुमच्या एखाद्या गावाच्या कीर्तनाला, काल्याच्या कीर्तनाला पंगत दिली आणि काम मात्र शून्य. पाच वर्षात काहीच कामं नाही. आणि जे काही ठेकेदारी घ्यायची किंवा काय काय जबरदस्ती करायची, अधिकाऱ्याला मारहाण करायची आणि त्याचं कमिशन खायचं, हे तुमचं आयुष्य असणार आहे. ह्याच्यामध्ये नुकसान कोणाचे होणार आहे? आज मतदारांनी ही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी जागृत राहिलं पाहिजे. भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना सत्तेपासून दूर ठेवलं पाहिजे. आपल्याला वाटतं ठीक आहे ना, तो खाते, तो पैसे खातो सरकारच्या खातं, आपलं काय जातं आहे? आपलं जात नाही, आपलंच जातं आहे. आपलंच नुकसान होतं आहे, आपल्या पुढच्या पिढीचं नुकसान होतं आहे. म्हणून सगळ्यांनी साड्या बिड्या काय आपल्याला साड्या मिळत नाही. एखाद्याला वाटलं आपण आठ हजार साड्या वाचा, सात हजार साड्या वाटायच्या आणि मग झालो आपण निवडून, म्हणजे काय होतं याच्याने? आता ठीक आहे, बोलू नये, परंतु ह्या दो गोष्टीपासून, ह्या प्रवृत्तीपासून आपण दूर राहिलं पाहिजे. पण निवडणूक दुर्दैवानं लोकशाहीचा ऱ्हास व्हायला लागलेला आहे. लोकांचा निवडणूक ह्या याच्यावर विश्वास राहणार नाही. म्हणून लोकांनी सावध राहावं, सावधपणे विचार करावा आणि सावधपणे मतदान करावं, ही माझी नम्र विनंती.